Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपल्याला स्वयंपाक करताना कांदा हा बऱ्याच वेळेस लागतो आणि दरवेळेस काय होतं, आपण कांदा चिरतो आणि त्यामुळं डोळ्यातनं पाणी येतं. तर कांदा चिरताना बऱ्याचसं असं रासायनिक प्रक्रियेतनं एक त्यातून गॅस बाहेर पडतो आणि त्यामुळंच आपल्या डोळ्यातनं पाणी येतो. आता एखादा कांदा चिरायचा असेल तर ठीक आहे, परंतु ज्यावेळेस आपल्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा आपल्याला खूप जास्त क्वांटिटीत कांदा चिरायचा असेल तर त्यावेळेस आपल्या नाकातनं आणि डोळ्यातनं अगदी पाण्याच्या धाराच वाहतात असं होतं. तर आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत की कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येऊ नये यासाठी काय करायचं. खूप साध्या सोप्या टिप्स आहेत, चला सुरुवात करूयात. पहिली टिप आपली अशी, कांदा चिरण्याआधी, हां त्याची साल काढायची नाही, तर कांदा चिरण्याआधी तुम्ही पंधरा मिनटं अगोदर त्याला फ्रीजमध्ये ठेवा. फक्त एवढं की त्याची साल काढायची नाही, आपली जी साल असती ती तशीच ठेवायची, नाहीतर मग पूर्ण फ्रीजला तुमच्या कांद्याचा वास लागेल. पंधरा मिनिटांसाठी जेवढे तुम्हाला कांदे चिरायचे तेवढे ठेवा आणि त्यानंतर कांदे चिरायला घ्या. बघा तुमच्या डोळ्यातून पाणी येणार नाही. आता आपली दुसरी टीप अशी आहे की ज्या वेळेस आपल्याला खूप कांदे चिरायचे असतील, म्हणजे काही पावभाजी किंवा काही आपल्या घरी छोटंसं फंक्शन असेल तर खूप जास्त क्वांटिटीत कांदे चिरायचे असतील तर तेव्हा एक काय उपाय करा, एक मेणबत्ती घ्या छोट्याशा वाटीत, आपण जिथं कांदा चिरायला बसणार आहोत तर तिथं साईडला लावून ठेवा आणि ती पेटवायची. आता ह्यामुळं काय होतं, कांद्यात बरंचसं रासायनिक प्रक्रिया झाल्यानंतर एक गॅस बाहेर पडतो. तर हाच गॅस आपण जी मेणबत्ती पेटवली की त्यातनं निघणाऱ्या प्रकाशात किंवा ज्योतीत मिक्स होऊन तो आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळं आपल्या डोळ्यांवरती त्याचा काहीच इफेक्ट होत नाही आणि मुळे आणि त्यामुळे आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही. म्हणून कधी आपल्याला खूप जास्त कांदे चिरायचे असतील तर तेव्हा ही टीप नक्की यूज करा. आता आपली तिसरी टीप आहे की कधी कांदा चिरताना सुरीला एक लिंबाची फोड अशी चोळून घ्यायची, म्हणजे अगदी जुनं शिळं लिंबू असलं तरीही चालेल. तर ती फोड घ्यायची आणि आपल्या सुरीची सुरीला ती अशी व्यवस्थित चोळून घ्यायची आणि त्यानंतर कांदा चिरायला घ्यायचा. आता इथं मला एकच कांदा चिरायचा आहे म्हणून तुम्ही जर दुसरा कांदा चिरायला घ्याल तर त्यावेळेस ही फोड त्याला सुरीला तुम्ही एकदा चोळून घ्या आणि मग कांदा चिरायला घ्या. यामुळेही तुमच्या डोळ्यातून कांदा चिरताना पाणी अजिबात येणार नाही. साधी सोपी टिप आहे, नक्की फॉलो करा.
आता आपली चौथी टीप अशी आहे की आपण कांदा चिरायला घेतल्यानंतर आपण काय करतो की संपूर्ण एक कांदा घेतला तर तो आपण पूर्णच कट करतो. तर तसं करायचं नाही. आपल्याला जर दोन तीन कांदे चिरायचे असतील तर पहिल्यांदा त्याला सोलून घ्यायचं, म्हणजे कट न करता त्याचं बाहेरचं साल काढून घ्यायचं. म्हणजे अगदी जिथं आपल्याला दोन कांदे लागतील तशी सालं काढून घ्यायची आणि मग चिरायला घ्यायचं, त्यामुळे आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही. तर आता आपली पाचवी टीप अशी आहे की आपण आता ही साल काढलेले जे कांदे असतात तर त्याला काय करायचं, एक पाच ते दहा मिनिटांसाठी पाण्यात ठेवून द्यायचं. आपला स्वयंपाक सुरू करण्याआधीच ही अशी प्रक्रिया करा. कांदे पाच ते दहा मिनटं चांगले पाण्यात राहू द्या आणि नंतर फोडणी घालायची असेल तेव्हा ते कट करा आणि भाजीत टाका. त्यामुळेही बघा आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही. आपली आता सहावी टीप अशी आहे की कधीही कांदा चिरताना त्यातनं जो गॅस बाहेर पडतो तो डायरेक्ट आपल्या डोळ्यांना अटॅक करतो, म्हणजे त्याच्या डोळ्यांच्या संपर्कात येऊन आपल्या डोळ्यातून पाणी येतं. त्यामुळं काय करायचं, डोळ्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्ही तुमचा चष्मा वापरू शकता किंवा चष्मा तुम्हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सनग्लासेसही वापरू शकता. यामुळं काय होतं, गॅस जो कांद्यातनं निघणारा जो गॅस असतो तो डायरेक्ट आपल्या डोळ्यांवरती अटॅक करत नाही, संपर्क येत नाही, त्यामुळं आपल्या डोळ्यातून पाणी येणार नाही. म्हणून तुम्ही इथं चष्मा किंवा सनग्लासेस वापरू शकता. याचा बराचसा फायदा होतो आणि पटकन होणारी टिप आहे, कांदा चिरून झाला तुम्ही ते काढूनही ठेवू शकता. तर ह्या अशा छोट्या छोट्या पण खूप उपयुक्त अशा कांदा चिरतानीच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा.